भिवंडी तालुक्यातील गाणे फिरिंगपाडा रोड, सीताबाई नगर, पाचकुंडेवाडी, खारबाव येथे युवासेना जिल्हा सचिव निशांत जाधव यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या पुढाकाराने बौद्धवाडा खारबाव अर्णव एंटरप्राइजेस व भीमसेना ग्रुप खारबाव यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंती महोत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. त्याग, संयम व संघर्षाचे प्रतीक असलेल्या माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जीवनकार्याचा यावेळी उपस्थित मान्यवरांनी आढावा घेतला. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक युवासेना जिल्हा सचिव निशांत जाधव यांच्या पुढाकारातून कार्यक्रमात विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी महिलांना साड्यांचे वाटप देखील करण्यात आले. विशेष म्हणजे युवासेना जिल्हा सचिव निशांत जाधव यांनी सामाजिक उपक्रम राबवल्याबद्दल निशांत जाधव व त्यांच्या संपूर्ण टीमचे उपस्थित मान्यवरांकडून भरभरून कौतुक करण्यात आले आहे. तसेच महिलांनी देखील मुख्य आयोजक निशांत जाधव यांचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत. कार्यक्रमाची सुरुवात माता रमाई भीमराव आंबेडकर व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व सर्वांना त्यागमाता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
दोघांच्या डोक्यावरती रामजीने ठेविला, दोघांच्या डोक्यावरती रामजीने ठेविला. पडल्या त्या अक्षरा भीमरमाईच्या लग्नात, दिसे ती रमा शोभून सुभेदाराची, दिसे ती रमा शोभून सुभेदाराची, दिसे ती रमा शोभून सुभेदाराची.
लकी.
दोघांच्या डोक्यावरती रामजीने ठेविला, दोघांच्या डोक्यावरती रामजीने ठेविला. पडल्या त्या अक्षरा भीमरमाईच्या लग्नात, दिसे ती रमा.
शोभून सुभेदाराची दिसे रमा शोभून सुभेदाराची दिसे रमा शोभून सुभेदाराची.
माता रमाई जयंती या जयंतीनिमित्त निशांत जाधव साहेब यांनी असा खूप छान उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्या त्या की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
साड्या घेतलेल्या आहेत त्यांनी. असा गैरसमज असं काही नाहीये. वेळ अपुरा आहे. पुढचे कार्यक्रम मान्यवरांना करून बाकी नंतर आपला कार्यक्रम तुम्ही आहे.
वरती यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवायला कंजूसी करू नका.
त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 128व्या जयंतीनिमित्त सर्व भीम अनुयायांना व आपल्या भारतीय सगळ्या नागरिकांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज खारबाव गावामध्ये जरी दलित समाज मोठ्या संख्येने आता झालेला आहे, भरभराटीने वाढत आहे, पण खारबाव गावामध्ये दलित समाजाची वाढ होत असताना गावातील आगरी कोली समाजाचे काही प्रतिष्ठित व्यक्ती, काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत आणि गुण्यागोविंदाने आपल्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये त्यांचा नेहमी सहभाग होतो. तसेच आजच्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या महिलांसाठी सर्वांना पैठणीचं आयोजन आपण केलेलं आहे आणि त्यांना पैठणी देत असताना मनामध्ये एकच आनंद निर्माण होतोय की माता रमाई फाटक्या लुगड्यात नांदली, पण आज माझी महिला पैठणीमध्ये नांदेल आणि त्याच्या पद्धतीने त्यांचा गुणगौरव होईल ही अपेक्षेने आजचा कार्यक्रम चं आयोजन केलेलं आहे. आणि यापुढेही आज जसं काही कार्यक्रम घडले, ह्याच्यानंतर अनेक असं याच्या पुढीलही वर्षी ह्याच्यानंतरचे कार्यक्रम खूप उत्साहाने आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम होतील एवढी आपल्याला ग्वाही देतो. आज आपल्या बौद्ध समाजाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, पालकर साहेब असतील, म्हात्रे साहेब असतील, माजी सरपंच बाला पाटील साहेब असतील, नितीन पाटील साहेब असतील, हेमराज भाऊ असतील, प्रकाश मामा असतील, ही जी काही मंडळी आहे ह्यांना फक्त आपला मॅसेज जाऊ दे किंवा ह्यांना कळू दे, कार्यक्रम असेल, कितीही कामं असतील, काही असतील, भले या कार्यक्रमासाठी निकेतन भाऊ असतील, भूषण भाऊ कारभारी असतील, ऋषी असेल, ही सगळी मंडळी काही त्यांचं काम असेल बाजूला सरून आपल्या कार्यक्रमासाठी नेहमी आवर्जून उपस्थित राहतात. त्यांचे मी मनापासून सोशल मीडियाच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज रमाताई आंबेडकरांची 128वी जयंती आहे.
आणि त्या निमित्ताने श्रीयुत निशांत जाधव आणि त्यांच्या या ग्रुपने अतिशय असं चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने महिलांना साडी वाटप आणि इतर काही गोष्टींचं वाटप करण्यात येणार आहे आणि ते करतायत. एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि ह्या जयंतीला एक एक चांगलं असं एक प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यांच्या हातून नेहमीच ह्या कार्यक्रमांचे उपक्रम राबवले जात आहे. मग ती आंबेडकर जयंती असू द्या, नाहीतर रमाताईंची जयंती असू द्या आणि इतर याच्यात ते प्राधान्याने भाग घेतात. मी खरोखरच त्यांना जेवढं धन्यवाद द्यावं तेवढं कमीच आहे आणि पुढील वाटचालीसाठी मी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद, शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच कार्य घडत राहावं ही मी प्रार्थना करतो.
त्यागमाता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होतोय आणि याही वर्षी होत आहे. तर ह्या वर्षी एक नवीन उपक्रम या कार्यक्रमात जोडला गेला असल्या कारणाने एक अतिशय इथं उत्साह निर्माण झालेला आहे. खरोखर ज्या माता रमाबाई मातेने जे हलापेष्टा केली त्यावेळेस त्यांच्या कार्यात, परंतु आज त्यांचे अनुयायी आणि अनुयायीतून एक इथं निर्माण झालेला हिरा म्हणजे निशांत जाधव आणि त्यांनी या ठिकाणी जे पूर्वीचे दिवस कसे आपल्या लोकांनी सोसले म्हणून आज त्यांना नव चैतन्य निर्माण करण्यासाठी निशांत जाधव यांनी अतिशय उपक्रम हाती घेऊन सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांना डान्सचा कार्यक्रम, तसेच महिलांना साडी वाटण्याचा कार्यक्रम, पूर्ण भोजन या ठिकाणी आणि यापुढेही ते करत राहतील अशी आम्हा सर्व पाहुण्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा आहे आणि असेच कार्यक्रम निशांत जाधव यांच्याकडून होत राहतात हे आम्ही प्रत्यक्ष पाहतोय ना, याच्या पुढेही होत राहतील असे त्यांना या ठिकाणी आम्ही शुभेच्छा देतोय.
तर मी निशांत दादांना माझा मानाचा जय भीम. त्यांनी आम्हाला साड्या दिल्या याच्याबद्दल आणि मेन म्हणजे त्यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य राहिलेलं आहे, याच्या पुढेही राहील अशी अपेक्षा आहे, पण राहतीलच आम्हाला माहिती आहे आमच्यासोबत. तरी पण आम्ही सर्व महिलांकडून ज्या साड्या दिल्या त्यांच्यासाठी धन्यवाद निशांत दादा आणि आम्हा सर्व महिलांकडून तुम्हाला मानाचा जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.